हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्वरांचे प्रकार, स्वर म्हणजे काय आणि स्वरांचे प्रकार हे पाहिलेले आहे. स्वरांच्या प्रकारमध्ये आपण ऱ्हस्व स्वर व दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि सजातीय व विजातीय स्वर असे स्वरांचे तीन प्रकार पाहिलेले आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण व्यंजने आणि व्यंजनांचे प्रकार पाहूया. व्यंजने म्हणजे काय? अपूर्ण उच्चारांचे वर्ण म्हणजे व्यंजन हे आपण पाहिलेले होते. व्यंजन म्हणजे ज्यांचा उच्चार अपूर्ण होतो ते व्यंजन होय. व्यंजना व्यंजनांचे एकूण सहा प्रकार पडतात. स्पर्श व्यंजने, अनुनासिक, कठोर व मृदू व्यंजने, अर्धस्वर, उष्मे घर्षक आणि महाप्राण व अल्पप्राण अशा प्रकारे सहा व्यंजनाचे प्रकार पडतात. ह्या सहा प्रकारामधला पहिला प्रकार म्हणजे स्पर्श व्यंजने. स्पर्श व्यंजने म्हणजे ख ख पासून भ म पर्यंतच्या व्यंजनांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. त्यांचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, ओठ यांच्याशी तिचा स्पर्श होऊन हे वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. म्हणजे ख क पासून भ म पर्यंतच्या जेवढे काही वर्ण आहेत त्यांचा स्पर्श जीभ, कंठ, ताल, दात व ओठ यांच्याशी स्पर्श होऊन म्हणजे फुफ्फुसातील हवा बाहेर फेकली जाते व ते व्यंजन ते वर्ण आपल्या तोंडे वाटून बाहेर पडतात, त्यासाठी त्यांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. अनुनासिक. अनुनासिक म्हणजे वर्णांचा उच्चार त्या त्या वर्णांच्या उच्चारस्थानाबरोबरच नासिकेतून म्हणजे नाकातून होतो, म्हणून त्यांना अनुनासिके वर्ण असे म्हणतात. म्हणजे उच्चार करताना ज्यांचा उच्चार नाकावाटे होते, म्हणजे नाकातून ज्या वर्णांचा आपण उच्चार करतो, नाकातून उच्चार करणे म्हणजे जे काही आपण वर्ण म्हणत असताना त्यांचा उच्चार नाकातून होत आहे असे वाटते, त्यांना अनुनासिके असे म्हणतात. उदाहरणार्थ ग, य, न, न, म या वर्णांना अनुनासिक असे म्हणतात. ह्यामध्ये ड सारखा दिसणारा हा ड चिन्ह नसून वाङ्मयातील ग आहे आणि ह्यामध्ये त्र सारखा किंवा य त्र सारखा दिसणारा हा चिन्ह जो आहे ते त्र नसून संस्कृत भाषेमधील ह्या चिन्हाचं ह्या चिन्हाचा प्राचीन काळात य म्हणून ह्याचा वापर करत असे, याला य असे म्हणतात. ह्यांना अनुनासिके चिन्हे असे म्हणतात. ग, य, न, न, म इत्यादी होय. नाका वाटून ज्यांचा उच्चार होते म्हणजे ज्यांचा उच्चार नाका वाटून होत आहे असे वाटते त्यांना अनुनासिके असे म्हणतात. व्यंजनातील तिसरा प्रकार म्हणजे कठोर व मृदू व्यंजने. ज्या वर्णात ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता दिसून येते ती कठोर व्यंजने समजली जातात किंवा कठोर व्यंजने असे म्हणतात. तुलनेने ज्याचा उच्चार सौम्य, कोमल किंवा मृदू होतो त्यांना मृदू व्यंजने म्हणतात. उदाहरणार्थ क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ ह्यांना कठोर व्यंजने असे म्हणतात. ज्यांचा उच्चार करत असताना कटाक्षाने किंवा कठोर होत असते त्यांना कठोर असे कठोर व्यंजने असे म्हणतात. म्हणजे ते उच्चार करत असताना ते खूप कठोर कठोर आवाज बाहेर निघत अस निघत आहे असे वाटते ना, त्यांना कठोर व्यंजने असे म्हणतात. उदाहरणार्थ मृदू व्यंजने म्हणजे ग, घ, ज, झ, ढ, ढ, द, ध, भ, भ म्हणजे ज्यांचा उच्चार सौम्य, कोमल किंवा मृदू होते त्यांना मृदू व्यंजने असे म्हणतात. उदाहरणार्थ अनुनासिके म्हणजे ग, य, न, न, म ज्यांचा उच्चार नाकातून होत आहे असे वाटते त्यांना अनुनासिके असे म्हणतात. व्यंजनातील चौथा प्रकार म्हणजे अर्धस्वर. अर्धस्वर म्हणजे ज्या ज्या व्यंजनामध्ये ज्या स्वरामध्ये म्हणजे ज्या व्यंजनामध्ये अर्धा स्वर मिसळला जातो त्यांना अर्धस्वर असे म्हणतात. म्हणजे य, र, ल, व हे व्यंजने आहेत. ह्यांचा उच्चार करत असताना आपल्याला ई, उ, रू किंवा लू यांसारखा उच्चार ह्यांचा अर्धा स्वर आणि अर्धा व्यंजन ह्या दोन्हींचा मिळून ह्यांचा उच्चार व्यंजन स्वर सारखे म्हणजे दोन्हीचा मिक्सर होऊन बनलेला असतो, त्यासाठी ह्यांना अर्धस्वर असे म्हणतात. व्यंजनातील पाचवा प्रकार म्हणजे उष्मे घर्षक होय. श, श, स यांना उष्मे किंवा घर्षक असे म्हणतात. उष्मन वायू वाटे मुखावाटे जोराने उसासा बाहेर टाकल्याप्रमाणे या वर्णाचा उच्चार होतो. यात घर्षण आहे. घर्षणामुळे उष्णता निर्माण होते म्हणून त्यांना उष्मे व्यंजने असे म्हणतात. म्हणजे जे काही आपण बोलत असतो त्यात उष्णता निर्माण होते, त्यामध्ये घर्षण होते. घर्षण होऊन हा व्यंजन हा वर्ण आपल्या मुखावाटे बाहेर पडते म्हणून ह्यांना उष्मे घर्षण असे म्हणतात. व्यंजनातील सहावा प्रकार म्हणजे महाप्राण व अल्पप्राण व्यंजने होय. ह हा व्यंजन ह उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते म्हणून त्याला महाप्राण असे म्हणतात. अशा ह मिसळून झालेल्या वर्णांना आपण महाप्राण म्हणतो आणि बाकीचे जे काही वर्ण आहेत त्यांना अल्पप्राण असे म्हणतात. उदाहरणार्थ क अधिक ह बरोबर ख, च अधिक ह बरोबर छ, ट अधिक ह बरोबर ठ, त अधिक ह बरोबर त, फ अधिक प अधिक ह बरोबर फ इत्यादी होय. यांना महाप्राण असे म्हणतात. क, च, ट, त, प हे काही जे हे काही वर्ण आहेत ह्यांना अल्पप्राण असे म्हणतात, कारण ह्यांच्यामध्ये ह हा महाप्राण मिसळला जात नाही. महाप्र ह मिसळला की त्यांना महाप्राण असे म्हणतात. ह नाही मिसळला तर त्यांना अल्पप्राण अल्पप्राण वर्ण असे म्हणतात.